आगामी मुंबई महापालिका निवडणुकांसाठी आज प्रभाग आरक्षणाची सोडत होणार आहे आणि या सोडतीकडे सगळ्याच राजकीय पक्षांचे डोळे लागलेत. दुपारी तीन वाजता वांद्र्यातल्या रंगशारदा सभागृहात ही सोडत होईल. दोन हजार बाराच्या महापालिका निवडणुकीत अकरा प्रभाग आरक्षित होते. दोन हजार सतराच्या निवडणुकीकरता दोनशे सत्तावीस पैकी पंधरा वॉर्ड आरक्षित ठेवण्यात येतील अशी माहिती पालिकेच्या सूत्रांनी दिली आहे. मुंबई शहराची लोकसंख्या कमी झाली असली तरी उपनगरांमधील लोकसंख्या वाढली आहे, म्हणून वॉर्ड रचनेतही बदल होणार आहेत. साधारणपणे चोपन्न ते पंचावन्न हजार लोकांमागे एक नगरसेवक असेल अशी माहिती आहे. या संदर्भातली अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधी Manashree Pathak यांच्याकडनं.
वांद्र्याच्या रंगशारदा सभागृहामध्ये मुंबई महापालिका निवडणुकीची लॉटरी सोडत अवघ्या काही वेळातच आता निघणार आहे. त्यामुळे अर्थातच मुंबई महापालिकेच्या सगळ्याच नगरसेवकांची धाकधूक वाढलेली आहे. सध्या माझ्या मागे जे तुम्ही बघताय ते म्हणजे जे मुंबई महापालिकेचे विभाग आहेत, wards आहेत, त्यांची नवीन सीमारेषा आखण्यात आलेली आहे, त्यांची नवीन प्रभाग रचना झालेली आहे. त्याच प्रभाग रचनेचे हे नकाशे इथे लावले जात आहेत. खरं तर प्रत्येक प्रभाग रचनेत काही ना काही बदल झालेलेच आहेत. मुंबई शहर भागातले जे प्रभाग आहेत ते मोठ्या प्रमाणावर बदललेले आहेत. मुंबई शहर भागातली लोकसंख्येची घनता ही कमी झाल्याने तिथले प्रभाग कमी झालेत, तर उपनगरांमधले प्रभाग वाढलेले आहेत. त्याच्यामुळे इथे प्रत्येक प्रभागाची रचना आपल्याला बघायला मिळेल. इतकंच नाही तर मुंबई महापालिका निवडणुकीची आरक्षणाची सोडत देखील आज जाहीर होते, त्यामुळे आपला प्रभाग नेमका कुठल्या आरक्षणाखाली जातोय, त्यासोबतच आपल्या प्रभागाची रचना कशी बदलते याकडे सगळ्या नगरसेवकांचं आणि अर्थातच त्यांच्या पक्षांचं सुद्धा लक्ष आहे. कॅमेरामन कृष्णराज सह Manashree Pathak, ABP Majha, Mumbai.